पतीने केला पत्नीचा गळा आवळून खून, मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. जालना तालुक्यातील भाटेपुरी येथील वंदना गजानन कावळे या 32 वर्षीय महिलेचा तिच्या पतीने दारूच्या कारणावरून गळा आवळून खून केल्याची घटना घडली असून या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात पतीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी रात्री 10 वाजता दिली आहे. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी सदरील आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी मयत विवाहितेचे वडील रामनाथ उत्तमराव घाटोळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पतीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गजानन हरिभाऊ कावळे हा दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी रात्री दारू पिऊन घरी आला होता. त्यामुळे दारू पिऊन का आलात अशी विचारणा करणाऱ्या पत्नीला गजानन कावळे यांनी मारहाण केली. तसेच गळा आवळून तिचा खून केल्याचा आरोप तक्रारीमध्ये करण्यात आलाय. हा प्रकार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता उघडकीस आला. त्यामुळे मौजपुरी पोलिसांनाही याची माहिती देण्यात आली. मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी घटनास्थळी भेट देत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविला होता. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी चौरे यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. या प्रकरणातील आरोपीला मौजपुरी पोलिसांनी अटक केली.